ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस.
बेशिस्त वाहन चालकावर भोकर पोलिसांची कार्यवाही. भोकरकरांनो, आता मोबाईलवर बोलत गाडी चालवणे, triple seat, fancy number plate, वाहन परवाना नाही अशा अनेक असतील तर आपल्याला दंडात्मक कारवाईसाठी समोर जावे लागेल. यासाठी सर्व कागदपत्रे जवळ बाळगून रस्त्यावर गाडी चालवा. भोकर पोलिसांकडून बेशिस्त पार्किंग आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करून एक्केचाळीस हजार रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे. भोकर पोलिसांकडून दिनांक अठ्ठावीस रोजी शहरात विविध ठिकाणी मोहीम राबवण्यात आली. यामध्ये मोबाईलवर बोलत जाणे, triple seat, fancy number plate, वाहन परवाना नाही अशा उणीवा असलेल्या, हेल्मेट नसलेले तेवीस, ट्रिपल सीट तीन, नो पार्किंग एक, नो एंट्री दोन, मोबाईलवर बोलत गाडी चालवणारे दोन असे एकूण एकतीस केसेस करून एक्केचाळीस हजार रुपयांचा दंड मारण्यात आला आहे. या कार्यवाहीत पोलीस उपअधीक्षक आमना मॅडमसह पोलीस निरीक्षक अजित कुंभार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र औटे व तसेच जमादार नामदेव जाधव, चंद्रकांत आरकिलवाड, ट्रॅफिक पोलीस कर्मचारी वंदना घुले, जमादार बोंडलेवाड, सय्यद मोईन, परमेश्वर गाडेकर, जी एन आरेवार सर्व अधिकारी व कर्मचारी हजर होते.